आपल्या मुला मुलींच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेह संमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. तीही आता अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुड्यासाठी विधी मंडप, डायनिंग हॉल व प्रशस्त पार्किंग व्यवस्था. हळदी कार्यक्रमापासून तर वधूवर कार्यालय सोडेपर्यंत संपूर्ण पॅकेजची सोय. घ्या आनंद आता आपल्या सोहळ्याचा. असंख्य सुविधा व निर्मळ वातावरणासह तसेच अगदी विनम्र सेवा. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक आहेत. एक विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. आमचा पत्ता नानस दुमाला, तळेगाव नांदूर, शिंगोटे रोड. संपर्क नव्याण्णव बावीस एक्केचाळीस पंचावन्न अडुसष्ट तसेच एक्क्याण्णव बहात्तर सव्वीस झिरो चार बावीस. धन्यवाद.
वडिलांचं छत्र हरवलं, काय प्रेम मिळालं आयुष्यामध्ये, काय माया.
त्यांची शिकवण्याची जी पद्धत होती खूप वेगळ्या पद्धतीने ते आम्हाला हे करायचे, प्रत्येक ठिकाणी बरोबर घेऊन जायचे. सगळ्यात महत्त्वाचे राजीव गांधींची ज्यावेळेस हत्येची त्यांना बातमी पसरली त्यानंतर एवढे व्यथित झाले ते आणि आम्हाला सगळ्यांना घेऊन ते त्या ठिकाणी गेले.
पोलीस प्रशासनाच्या वतीने ज्या सूचना देण्यात येत आहेत, त्या सर्व सूचनांचं काटेकोर पालन उपस्थित नागरिकांनी करावे अशी सर्वांना विनंती आहे. रस्त्यामध्ये जे नागरिक उभे आहेत त्यांनी रस्ता मोकळा करून द्यावा ही विनम्र
असे अनेक प्रसंग आहेत की गोवारी हत्याकांडाचं असं पहिला फोन आला घरी आणि म्हणे काय
राज्यातील वरपल्ली गावात सतरा आदिवासी
आई म्हटली नैतिक जबाबदारी स्वीकारा.
शरद पवार साहेबांनी त्यावेळेला स्वर्गीय
असं गावी झालं, कुठे झालं, अथवा ते वाचन आणि अख्खा भारत त्यांनी आम्हाला फिरवलं.
साहेबांनी धुळ्याच्या जिल्हाधिकारी परंतु त्यांनी गाव
आजही बघितलं तर तुमच्या डीपीला वडिलांच्या कुशीमध्ये असा फोटो आहे आणि तुमची माया.
गुजरातमधून चौदा किलोमीटर पायी जाऊन त्या गावाला जावे लागले.
जी काही झालं की पहिल्यांदा तायडे तायडे कुठे किंवा त्याचं अंधश्रद्धाचं नव्हता हे करत.
त्यानुसार आदिवासी समाजाची परिस्थिती पाहून जाणून घेऊन
घरामध्ये काही उपवास असं काही नाही, पहिल्यांदा तायडीला दे, पोरीला दे.
आदरणीय पवार साहेब यांनी आदिवासी बजेट निर्माण करण्याचा निर्णय घेतला.
खूप आठवणी.
ते बजेट विधानसभेत मांडले. त्या बजेटचे देशभरातून कौतुक झाले.
आदिवासी समाजासाठी त्यांचं जे योगदान कधीही
त्यांनी कधी असं दुजाभाव केला असं वा- वाटलं कधी आयुष्यामध्ये?
कधीच नाही. त्यांची आम्ही पोटची मुलं नसली तरी म्हणजे सगळ्यांपेक्षा साहेब आम्हाला जास्त लाभलं. कधीच घरात आलं की पहिल्यांदा तायडी, कधीच तुझ्या भाऊ नाही, कधीच एकदाही जाणीव सुद्धा झाली नाही, कधीच नाही. म्हणजे वडील म्हणून मी लहानपणापासून त्यांनाच बघत आले.
डॉक्टर
सो त्यांनी मला नाही वाटत यापेक्षा ग्रेट कोणी काही देऊ शकलं असतं आयुष्यात जे त्यांनी दिलं. म्हणजे आज मी जे काही आहे ते केवळ त्यांच्यामुळे. आज जे काही थोडंफार लिहिते, वाचते, काही काम करते, थोडं सामाजिक कामात थोडाफार माझं काहीतरी जे असेल त्याचं सगळं श्रेय मधुकरराव पिचड, माझे वडील, त्यांना जातं.
ग्रामपंचायत माजी आमदार डॉक्टर कामेश्वर.